नमस्कार, मी नवनाथ आणि तुम्ही पाहताय punelok. आत्ता आपण प्रभाग क्रमांक 19 कोंढवा कौसरबागच्या कॉर्नर सभेसाठी आलो होतो. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या उमेदवारांची संपूर्ण कॉर्नर सभा आहे. तुम्ही बघू शकता की गर्दी किती आहे सभेला आणि आपल्यासोबत बोलण्यासाठी इथले जे उमेदवार आहेत हाजी गफूर पठाण आहेत. काय सांगाल, एकंदरीत कशी तयारी सुरू आहे?
तयारी खूप जोरात चालू आहे. आखिर काम बोलताय. तुम्ही बघितलं पब्लिकचा किती उत्साह आहे. पब्लिकने ही निवडणूक हातात घेतलेली आहे आणि पब्लिक म्हणते जो काम करताय उसी को हम वोट देंगे. गेले 9 वर्ष मी पब्लिकच्या सेवेत आहे आणि मला आशा आहे, आकांक्षा आहे, उम्मीद है की पब्लिक मेरे साथ में और मेरा अल्लाह मेरे साथ में.
आखिर काम बोलता हा नारा खूप चालतोय, नेमकं काय कारण आहे, कुठून आला होता हा नारा?
हा नारा कसा निर्माण झाला मला माहीत नाही. मी रोज काम करतोय. फजरची नमाज म्हणजे 6 नंतर आमचे लोक नमाजनंतर बाहेर निघतात. मी लोकांच्या दारात जातो. मी सकाळी 6 नंतर झोपत नाही. लोकांच्या दारात जातो, लोकांना विचारतो कुछ काम आहे का. माझ्या हातात भोंगा असतो. गेले 9 वर्ष नित्यक्रमाने हे काम मी केलं आणि बोलता होता लोकांनी मला म्हणतं आखिर काम बोलताय, गफूर पठाण का आखिर काम बोलताय. आणि हे स्लोगन 9 वर्षात एवढं रूढ झालं की लोकांच्या तोंडावरती माझं नाव घेत नाही, लोकांचं आखिर काम बोलताय म्हणजे गफूर पठाण.
शेवटी मतदारांना काय आवाहन कराल आता?
शेवटी मतदारांना हेच आव्हान करणार की कुणाला भावूक होऊ नका. ज्यांनी तुमचं काम केलेलं आहे कामाला वोट द्या, पैसे घेऊन वोट देऊ नका.
बघत राहा punelok.